परवा नेरल पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जी काही घटना मारहाणीची घडलेली आहे त्या घटनेशी आमचा कोणत्याही प्रकारचा संबंध माझा त्या ठिकाणी नाही आहे आणि तो माझा बॉडीगार्डसुद्धा नाही आहे जे काही आता सोशल मीडियावर और मीडियावर इलेक्ट्रॉनिक मीडियावर मी सर्व न्यूज पाहतो आहे त्याच्यामध्ये आमदार महेंद्र थोरवेंचा बॉडीगार्ड म्हणून सांगितलं गेलेला आहे तो माझा बॉडीगार्ड वगैरे त्या ठिकाणी नाही आहे दोन्ही कार्यकर्ते आपलेच आहेत त्या ठिकाणी त्यामुळे ज्याला मारहाण झाले तोही आमचाच कार्यकर्ता आहे माझा तो तर नातेवाईक आहे आणि ज्यांनी मारला आहे तो माझा काही ना बॉडीगार्ड वगैरे नाही आहे परंतु ठाकरे गटाकडनं जाणीवपूर्वक मला बदनाम करण्यासाठी त्यांनी असलेले हे षडयंत्र आहे आणि त्यांनीच हे जाणीवपूर्वक केलेलं आहे माझं ठाकरे गटाला जाहीर आव्हान आहे की जो ज्या कार्यकर्त्याला मारलेला आहे तो कार्यकर्तासुद्धा माझा नातेवाईक आहे तो ठाकरे गटाचा पण तो कार्यकर्ता नाही परंतु आम्हाला बदनाम करण्यासाठी ठाकरे गटाने केलेलं हे षडयंत्र आहे